धन्य हे भारतवर्ष, धन्य यस्य परंपरा, भारतीय जनधन्य, धन्य यस्य संस्कृती. खरंच हा असा देश आहे ज्याच्या मुखात गंगा आणि हृदयात तिरंगा आहे. ही अशी संस्कृती आहे जिथे वंदे मातरम सोबत सत्यम शिवम आणि सुंदरमचे घोष आपणास ऐकू येतात. ही अशी संस्कृती आहे जिथे पंजाब, सिंध, गुजरात आणि मराठामध्ये अनेकतेत एकता आहे. नमस्कार आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय उपस्थित मान्यवर, तज्ज्ञ परीक्षक, समीक्षक आणि श्रोते हो. मी Siddhi Vijay Kumar Bafna, M S C first year बॉटनीची विद्यार्थिनी, आज आपणासमोर विषय मांडत आहे भारतीय संस्कृतीची अद्भुतता. सत्यम वदम धर्मम शव, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव अशी म्हणणारी खरं तर आपली संस्कृती आहे. पण आजच्या गतिमान युगामध्ये, सोशल मीडियाचा अतिवापर असणाऱ्या आजच्या डिजिटल युगामध्ये आपल्या या सांस्कृतिक बोधवचनांकडे दुर्लक्ष तर होत नाही ना, याकडे आपलं लक्ष वेधण्यासाठी आपणासमोर विषय मांडलाय भारतीय संस्कृतीची अद्भुतता. खरं तर हा असा देश आहे जेथे आदर नमस्काराची भाषा वापरून शून्याचा आविष्कार झाला. ही अशी संस्कृती आहे जेथे अनेक धर्माचे, वंशाचे, पंथाचे लोक राहून देखील माणुसकीच्या पंचारतीतून मानवतेचा धर्म जो जोपासला जातो ना, ती संस्कृती म्हणजे खरंच भारतीय संस्कृती आहे. ही अशी संस्कृती आहे जेथे भगवद्गीता, कुराण, बायबल या सर्वांचं सार एकत्र करून त्याचं ज्ञान सर्वत्र विस्तारित केलं जातं ना, ती संस्कृती म्हणजे माझी भारतीय संस्कृती आहे. ही अशी संस्कृती आहे जेथे शत्रूने दिलेल्या संकटांवर मात करून त्याच्याशी दोन हात करून त्याला पश्चातापाचा घास भरवला जातो ना, ती संस्कृती म्हणजे माझी भारतीय संस्कृती आहे. ही संस्कृती अशी आहे जिथे स्त्री प्रधान, पुरुष प्रधान न म्हणता देशाला कुटुंबासारखी जगवणारी कुटुंब प्रधान संस्कृती असते ना, ती संस्कृती म्हणजे माझी भारतीय संस्कृती आहे. जेथे तुझं आणि माझं न म्हणता आपलं म्हटलं जातं ना, ती संस्कृती म्हणजे माझी भारतीय संस्कृती आहे. अहो, हे सर्व सांगायला आणि ऐकायला खूप चांगलं वाटतं, पण शोकांतिका वाटते की आज याच संस्कृतीचा अपमान करणारे माझेच भारतीय आहेत. अहो, कृष्णाच्या द्वारकेत, कालिदासाच्या प्रतिभेत, गंगाच्या पवित्रेत, द्रौपदीच्या अस्मितेत, सावित्रीमधल्या सीतेत, पद्मिनीच्या चितेत, युधिष्ठिरच्या स्थिरतेत, अर्जुनाच्या वीरतेत, रामाच्या अस्त्रात, परशुरामाच्या शस्त्रात, शिवछत्रपतींच्या रक्तात, गरिबांच्या हक्कात, राणा प्रतापाच्या स्वाभिमानात, भगतसिंगाच्या बलिदानात, हल्दी घाटीच्या युद्धात, महावीर स्वामी आणि गौतम बुद्धात, कर्णाच्या दानात आणि प्रत्येक भारतीय भारतीयाच्या मनात असणाऱ्या या सर्वश्रेष्ठ संस्कृतीचा अपमान करणारे आपणच आहोत. अरे वेस्टर्नच्या जोरात, डीजेच्या शोरात वडिलांचे झाले पप्पा आणि व्हॉट्सअपवरील गप्पा, थर्टी फर्स्टची रात्र आणि व्यसनांना झाली पात्र, मॉडर्निटीमध्ये जगणं आणि तरुण तरुणाईतच मग्न, पबजीची झाली वीरता पण शिक्षणाची झाली शिथिलता, घरात नाही राशन पण समाजात आहे फॅशन, शो ऑफ करण्याची आस आणि हाच आहे खरा विनाश, आणि हाच आहे खरा विनाश. अरे मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, आई तीर्थ बाप तीर्थ हाच खरा परमार्थ असं म्हटल्या जाणाऱ्या माझ्या संस्कृतीत आज मदर्स डे आणि फादर्स डे पुरते एक दिवसीय तीर्थ मानले जातात आपले आई वडील. अहो ज्या घरामध्ये रामरक्षा म्हणणारी आमची आई आणि शुभम करोती आमच्याकडून म्हणून घेणारी आमची आजी होती, आज त्याच घरामध्ये कायमस्वरूपीच्या त्या टीव्हीच्या सेट समोर बसून आणि मालिकां बघून त्यांचे चेहरे अपसेट झालेले आम्हाला दिसतात. याच्यापेक्षा शोकांतिका काय असावी? अहो रामायणाचा सार बघितला तर असं लक्षात येतं की सीतेचं अपहरण करणारा रावण, तिला लंकेत घेऊन जाणारा रावण हा फक्त आणि फक्त त्याच्या अहंकारामुळे मारला गेला, म्हणून अजूनही पेटवलं जातं त्याला भर चौकात, अजूनही छाटले जातात त्याचे दहा मुंडके भर चौकात. जयघोष होतो रामनामाचा आणि जय जयकार होतो इथल्या मानवतेच्या विजयाचा. पण या जय जयकार करणाऱ्यांपैकी स्वतःच्या पत्नीच्या रक्षणासाठी धावून जाणारे राम नेमके किती आहेत? आणि मी परस्त्रीचं अपहरण केलंय तरीही तिच्या चारित्र्याला तडा लागणार नाही याचा विचार करणारे रावण नेमके किती आहेत हा प्रश्न मला पडतोय. अहो भारताची संस्कृती त्यावेळी जपली जाईल ज्यावेळी बार आणि कट्ट्याकडे वळणाऱ्या तरुणांच्या रांगा धर्महितासाठी, धर्मकारणासाठी वळेल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृती जपली जाईल. ज्या दिवशी धर्माचं आणि कर्माचं ज्ञान देणाऱ्या श्रीकृष्णाच्या पवित्र मंदिरामध्ये धर्माची शिकवण आणि कर्माचे ज्ञान खरोखर दिले जाईल ना, त्या दिवशी भारतीय संस्कृती जपली जाईल. ज्या दिवशी वृद्धाश्रमाचे सर्व दरवाजे बंद होऊन एकत्र कुटुंबकम वसुधैव कुटुंबकम या नावाची परंपरा ज्यावेळी भारतात रुजवली जाईल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृती जपली जाईल. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणणाऱ्या सावता माळींची काळ्या मातीबद्दल काळ्या मातीबद्दलची जी प्रथा या तरुणाईमध्ये ज्यावेळी रुजल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृती जपली जाईल. शेवटी फक्त एवढंच म्हणेल, अरे व्यसन असावं स्वराज्याचं, धुंदी असावी समाज घडवण्याची, मस्ती असावी मातीशी इमान राखण्याची, जोश असावा सह्याद्रीला जिंकण्याचा आणि स्वप्न असावं भारतीय संस्कृतीचं पूजन करण्याचा, स्वप्न असावं भारतीय संस्कृतीचं पूजन करण्याचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.